Doctor Govardhanlal Parashar, Kadak salute. मित्रांनो, एक माहिती वाचनात आली आणि नक्कीच जनहितार्थ अनेक लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी प्रत्येकाने धडपड केली पाहिजे. आजच्या या धक्काधक्कीच्या जीवनात मणक्याचे आजार, मग ते ट्रॅव्हलिंगमुळं असू द्या किंवा काही चुकीच्या उभं राहण्याच्या सवयी, बसण्याच्या सवयी याच्यामुळं असू द्या किंवा काही अर्धांगवायूचा झटका आल्यानंतर अर्ध शरीर लुळं पडणं, हा जो प्रकार वाढत चाललेला आहे. एखाद्याचं बी पी शूट होतं, त्याला स्ट्रोकचा त्रास होतो आणि मग त्यातून मणक्याचे आजार कधीकधी असे उद्भवतात. असे प्रकार अनेक रुग्ण तुम्हाला दवाखान्यामध्ये दिसतील. आणि जेव्हा मणक्याचा आजार होतो तेव्हा तो माणूस इतका हतबल होतो. तर अशीच एका व्यक्तीची कहाणी येते, जो की मुंबई ते पिंपरी चिंचवड असा प्रवास करायचा आपल्या पत्नीच्या आजारपणासाठी. आता त्या कहाणीमध्ये सगळं दिलं गेलं की डी वाय पाटील या इस्पितळामध्ये त्यांची ती पत्नी ॲडमिट होती. मग तिचे उपचार खूप दिवस चालू होते. मग याला तिथं राहणं काही जमत नव्हतं, म्हणून बऱ्याच वेळा तो मुंबईतनं अपडाऊन करायचा वगैरे वगैरे लिहिलं. आणि मग त्याच काळात त्याचं स्वतःच्या दुखण्याकडे दुर्लक्ष झालं आणि यथावकाश पत्नी थोडीशी बरी होऊन घरी गेल्यानंतर त्याचं आजारपण चालू झालं. परंतु पत्नीचं आजारपण इतकं मोठं होतं की ते परत उलटलं, त्यामध्ये पत्नी गेली आणि याचा आजार पुन्हा बळावला. काय होता आजार? मणक्यामध्ये काहीतरी आजार होता. अनेक डॉक्टर झाले, एम आर आय झालं, इंजेक्शन्स, गोळ्या सगळं झालं, पण या माणसाचं चालणं बंद होत गेलं. प्रचंड वेदना त्याला मणक्यापासून पिंडरीपर्यंत, पायापर्यंत प्रचंड वेदना व्हायच्या आणि तो एकही पाऊल उचलू शकत नाही अशा अवस्थेत पोचला. घरामध्ये मुलगीसुद्धा डॉक्टर. शेवटी एक दोन चार मित्रांशी चर्चा केल्यानंतर त्याला असं समजलं की जोधपूर इथं डॉक्टर GOVARDHANLAL PARASHAR नावाची एक व्यक्ती आहे, जे की दिवसभरात फक्त तीनशे पेशंट त्यांच्या टीमसह तपासतात आणि कोणत्याही प्रकारचं इंजेक्शन नाही, कोणत्याही प्रकारची दवाखान्यात ॲडमिशन शक्यतो करण्याची आवश्यकता नाही, अशा पद्धतीने तिथे काम चालू आहे. आणि फी फक्त शंभर रुपये. आजच्या जमान्यात शंभर रुपये फक्त कन्सल्टिंग फी आणि कोणताही तुम्हाला खर्च नाही, फक्त तिथपर्यंत तुम्ही जायचं आहे.
हे समजल्यानंतर त्याच्या दोन मित्रांनी थोडी उचल घेतली आणि यांना जोधपूरला न्यायचं ठरलं. सोबत डॉक्टर असलेली त्यांची मुलगीसुद्धा, कारण ती पण हतबुद्ध झाली होती हे सगळं ऐकून. डॉक्टर गोवर्धनलाल यांना पाहायला ती पण उत्सुक होती, कारण आपल्याच क्षेत्रामध्ये एक दिग्गज व्यक्ती फक्त अंगठ्यांच्या बळावर, म्हणजे जे काही ते शिकले आहेत ती पूर्ण टीम अकरा बारा लोकांची. मग हे डॉक्टर GOVARDHANLAL PARASHAR, त्यांचा मोठा मुलगा गिरिराज, त्यांचा भाऊ नंदू, असे हे सगळी टीम, त्यानंतर दुसरा एक मुलगा महेश, अकरा ते बारा असिस्टंट त्यांचे दिवसभर राबत असतात. सकाळी आठ ते संध्याकाळी पाच असं त्यांचं टायमिंग आहे. जोधपूर, राजस्थान. मित्रांनो, फक्त अंगठ्याच्या बळावर, म्हणजे जी काही त्यांनी विद्या अवगत केली आहे, दोन आपल्या हाताचे दोन अंगठे हे मणक्यापासून दाबत ते कमरेपर्यंत येतात. जिथं त्यांना ती शीर मिळते अवघडलेली, त्या शिरेजवळ ते प्रेस करत करत तुमच्या कमरेपर्यंत येतात आणि त्याचा इफेक्ट त्या माणसाचा मणक्याचा आजार बरा होण्यामध्ये होतो. म्हणजे आज असं मोघम बोललं जातं की जगामध्ये सोळा कोटी सोळाशे कोटी लोक आहेत, म्हणजे बत्तीसशे कोटी हाताचे अंगठे आहेत, पण या दोन अंगठ्यांची कमाल आणि त्यांच्यासोबत असलेले अकरा लोक, म्हणजेच या टोटल ह्यांना धरून बारा लोक, असे हे चोवीस अंगठ्याची कमाल दिवसभर दाखवत असतात. सकाळी आठ ते संध्याकाळी पाच. अतिशय गरीबातला गरीब आणि श्रीमंतातले श्रीमंत कोकिलाबेन यांचे चिरंजीव अंबानी सर हे सुद्धा आपल्या आईला घेऊन, कोकिलाबेनला घेऊन त्यांच्याकडे इलाजासाठी गेले होते जोधपूरला. आणि त्यांनी त्यांच्या आईचा जो काही आजार बळावला होता, म्हणजे इतका श्रीमंत माणूस सर्व प्रकारचे आजार करून थकला होता, आणि यांची महती कळल्यानंतर तिथपर्यंत त्यांनी सेपरेट चार्टर प्लेननी चारशे माणसंसुद्धा बोलावली, आपल्या आईचा वाढदिवस जोधपूरमध्ये साजरा केला आणि यांच्याकडून इलाज पण करून घेतले. कोकिलाबेन ठीक झाल्या, मस्त झाल्या. आणि मग अंबानी साहेबांनी यांना ऑफर दिली कि इतने दूर ये ऐसी कंसल्टेंसी निकाल के आप बैठे हो, चलो बम्बई चलो, फाइव स्टार टाइप आपको अस्पताल खोल के दूंगा मैं, वहाँ प्रैक्टिस कीजिए. परंतु सामाजिक भान ठेवून जगणारी ही व्यक्ती अतिशय एक चांगली मृदू स्वभावाची व्यक्ती आणि तितकीच कणखर व्यक्ती. अंबानीसारख्या व्यक्तीला सुद्धा त्यांनी या गोष्टीचा नकार दिला. ते म्हणाले, तुम्ही मला खूप चांगल्या फॅसिलिटी द्या, तुम्ही अगदी अद्ययावत हॉस्पिटल बांधाल, पण तिथं हा गरीब माझ्याकडे येणारा हा पेशंट तिथं येऊन उपचार नाही घेऊ शकणार. मला गरिबांची सेवा करू द्या, मला इथेच राहू द्या.
आता ही जी व्यक्ती दोन मित्रांच्या साहाय्याने, आपल्या मुलीच्या साहाय्याने व्हीलचेअरवर बसून तिथं गेली, त्यांना या डॉक्टर गोवर्धनलाल यांच्यापुढे उभं केलं. कसे बसे उभे राहिले ते, त्यांनी त्यांना एका रुंद टेबलवर झोपवलं आणि पालथं झोपवल्यानंतर त्यांनी ट्रीटमेंट स्टार्ट केली. त्यांचे हे जादुई दोन अंगठे त्यांच्या मणक्याच्या भोवती फिरू लागले आणि जशी त्यांना ती अवघडलेली शीर सापडली तशी त्यांनी दाबत दाबत ती शीर कमरेपर्यंत त्यांना मसाज सुरू केला फक्त दोन अंगठ्यांनी. आणि मित्रांनो, अक्षरशः पाच ते सात मिनिटात त्यांनी त्या पेशंटला प्रश्न विचारला, अब कैसे लगता है आपको? पाच ते सात मिनिटात या माणसाला त्याच्या पायात होणाऱ्या वेदना संपल्या आहेत अशी जाणीव होऊ लागली आणि मनातल्या मनात त्याला असं वाटू लागलं की आता आपण उठून चालू शकतोय. त्याच्यानंतर पुन्हा एक पाच दहा मिनिटं ट्रीटमेंट चालू राहिली आणि त्यानंतर जादू, ती व्यक्ती त्या टेबलवरून उतरून तडातडा चालू लागली. अक्षरशः डोळ्यात अश्रूंच्या धारा होत्या त्याच्या. आणि ऑफकोर्स त्यांची मुलगी जी स्वतः डॉक्टर आहे, जी डोळ्याने बघते, ही काय जादू झाली, जिला मेडिकल सायन्स तिने अभ्यास केलेला आहे, she is doctor by degree, त्यामुळं ती पण अक्षरशः आश्चर्यचकित होऊन त्या डॉक्टरांच्या पाया पडली. आता ही अकरा बारा लोकांची टीम अव्याहतपणे जोधपूर इथं काम करते. मित्रांनो, ही माहिती मला जशी समजली तशी मी तुमच्या मनापर्यंत पोहोचवतोय, परंतु या माहितीची शहानिशा करणं हे तुमचं काम आहे. आणि जर कोणी तुमच्या आपसात, तुमच्या नात्यात, तुमच्या मित्रांमध्ये असे कोणी असतील की मणक्याच्या आजाराने ग्रस्त आहेत, जर कोणी असे काही पेशंट असतील की ज्यांची ऐपतच नाही आहे कुठेही इलाज करण्याची आणि बेड रिडन आहेत, जे बिछाण्यावर पडून आहेत आणि सगळे इलाज संपले असं गृहीत धरून त्यांनी मृत्यूला कवटाळण्याचं ठरवलेलं आहे, असं आयुष्य जगणाऱ्या प्रत्येक पेशंटपर्यंत ही माहिती पोहोचवली पाहिजे, अशा पेशंटच्या नातेवाईकांपर्यंत ही माहिती पोहोचवली पाहिजे, असं मला तरी आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे असंच वाटतंय. आता पहा, गोवर्धनलाल नाव असलेला हा एक प्रख्यात डॉक्टर, मणक्यांचे आजार फक्त दोन अंगठ्यांच्या स्किलवर बरा करणारा डॉक्टर आणि माफक फी फक्त शंभर रुपये घेणारा हा एक महान गोवर्धन ज्याच्या नावातच आहे तो हा अशा या मणक्याच्या आजारांचा गोवर्धन पर्वत उचलतोय. मग त्याच्याकडं कोण कोण येऊन गेलं हे त्या व्यक्तीने एक रजिस्टर बघून तो खूपच आश्चर्यचकित झाला. अगदी आपले पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी, त्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष त्यावेळचे जॉर्ज बुश, त्यानंतर बराक ओबामांना सुद्धा असा काही त्रास झाला होता, ते सुद्धा तिथे येऊन गेले. अर्जुन सिंग तिथे येऊन गेले. आपल्या सन्माननीय इंदिरा गांधीजी त्यांनीसुद्धा तिथं ट्रीटमेंट घेतलेली. त्यानंतर बॉलिवूडचे तर अनेक सितारे तिथे येऊन त्यांच्याकडून ट्रीटमेंट घेऊन गेलेले. अगदी धर्मेंद्र, मिथुन चक्रवर्ती, सलमान खान अशी सगळ्यांची यादी, भली मोठी यादी. आणि शेवटी दोन नावं, सचिन तेंडुलकर आणि लता दिदी.
यांचंसुद्धा तिथे त्यांच्याकडनं ट्रीटमेंट घेण्यासाठी तिथे ते राहिले होते. त्यांच्याकडनं ट्रीटमेंट घेऊन ते बरे झाले आणि पुन्हा त्यांनी त्यांच्या करिअरमध्ये नाव कमावलं. सचिन तेंडुलकर यांनासुद्धा पाठीचा आजार झाला होता. आज सलमान खान, शाहरुख खान यांनासुद्धा पाठीचा आजार आहे, पण त्यांचीसुद्धा तिथे वर्णी लागलेली आहे. म्हणजे इतके महान लोक तिथे येऊन इलाज करून गेलेले आहेत. सन्माननीय अटल बिहारी वाजपेयीसुद्धा तिथे जाऊन आलेले आहेत. राष्ट्रपती महोदया आपल्या पाटील मॅडम या पण तिथे गेल्या होत्या. म्हणजे इतका हा प्रख्यात डॉक्टर डॉक्टर GOVARDHANLAL PARASHAR नक्कीच खूप लोकांना माहीत असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी मुद्दाम हा व्हिडिओ बनवला आहे. मित्रांनो, जे आपल्याला चांगलं चांगलं माहीत आहे ते इतर लोकांना माहीत झालं पाहिजे. आणि असं काही गरजू असतील पेशंट, काही रुग्ण असे असतात की ज्यांची खूपच आपली आर्थिक परिस्थिती हालाकीची असते, त्यांना हे इलाज परवडतसुद्धा नाही आहेत. आज एक साधा एम आर आय करायचा म्हणला तरी मध्यमवर्गीय माणूस दहा पाच वेळा विचार करतो, खरंच आवश्यकता आहे का हो डॉक्टर, असं तो दहा दहा वेळा विचारतो. कारण आज हे लागणारे साडेनऊ दहा हजार रुपयेसुद्धा मध्यमवर्गीय माणूस देऊ शकत नाही. त्यामुळं मणक्यांच्या आजारात हा एम आर आय तर काढावा लागतो, एकदा दोनदा तीनदा. मग हे सगळं झेपत नसतं कोणाला. आणि म्हणूनच ही व्यक्ती अतिशय महान कार्य करतायत. ही अकरा बारा डॉक्टर मंडळी या सगळ्यांना GOVARDHANLAL PARASHAR डॉक्टरांसहित त्यांच्या सर्व असिस्टंट्सना कडक सॅल्यूट कवी प्रवी शोज या यूट्यूब चॅनलचा. आणि या प्रवीतर्फेसुद्धा कडक सॅल्यूट सन्माननीय GOVARDHANLAL PARASHARजी. डॉक्टर साहेब, तुमचं हे कार्य, समाजकार्य, ही सेवा अव्याहतपणे अशीच चालू राहावी, तुम्हाला आरोग्य संपन्नता लाभावी आणि तुमच्या हातून असे हजारो लाखो रुग्ण बरे व्हावेत आणि आपला भारत देश एक आरोग्यसंपन्न देश म्हणून गणला जावा, याच सदिच्छांसह मित्रांनो या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. पुन्हा एकदा मी मेन्शन करतोय, जोधपूर राजस्थान येथील डॉक्टर श्री GOVARDHANLAL PARASHAR. मणक्यांनी, मणक्यांच्या आजारांनी चालता न येणं, बोटावर बोटं चढलेली असणं किंवा इतर काही तुम्हाला पायाचे आजार ज्याच्याने तुमचं चालणं बंद झालं आहे, ज्याची सगळी आपल्या शारीरिक हालचाली मणक्यामधून मज्जारज्जूमधून जे सिग्नल जातात ह्याच्यावर अवलंबून असते आणि ह्याच्यात जर काही बिघाड झाला असेल तर definitely please contact doctor GOVARDHANLAL PARASHAR यांना तुम्ही संपर्क करू शकता. जोधपूरमध्ये ते आहेत. इतर माहिती त्यांची तुम्हाला नक्कीच मिळेल, इकडे तिकडे नक्की चौकशी करा. आपल्या या आरोग्य खात्यामध्ये जरी तुम्ही हे नाव काढलं तरी तुम्हाला डिटेल माहिती कळेल आणि मग सगळी माहिती घेऊन, त्यांचं टायमिंग घेऊन, त्यांची अपॉइंटमेंट घेऊन, त्यांच्या नियमाप्रमाणे ते जसे सांगतील त्याप्रमाणे तुम्ही आपल्या पेशंटला तिथं घेऊन जा. नक्कीच पॉझिटिव्ह रिझल्ट्स खूप आहेत, अनंत उदाहरणं आहेत. त्यामुळं याच्यामध्ये मला तर वाटत नाही की कोणती गैर बातमी ही असावी असं मला तरी कोणती शंका येत नाही आहे.
गोवर्धन पर्वत आरोग्याचा उचललेली ही व्यक्ती डॉक्टर GOVARDHANLAL PARASHAR. मित्रांनो, माहिती कशी वाटली तुम्हाला हे सुद्धा कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर कोणाला जोधपूरला न्यायचं असेल तर वेळ घालवू नका, त्या व्यक्तीला एक चांगलं जीवन देण्यापासून तुम्ही वंचित ठेवू नका. भले तुमचा नातेवाईक असो, मित्र असो, ओळखीचा असो, कुठूनही तुम्हाला अशी कोणाची लिंक लागली की जो आजाराने ग्रस्त आहे अशा व्यक्तीपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा, हीच तुम्हाला नम्र विनंती.